लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
प्रहार जनशक्ती पक्ष करणार कोरड्या विहिरीमध्ये आंदोलन. शेतकऱ्यांच्या पीक विमा व दुष्काळ अनुदानाकरिता प्रहारचा इशारा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा व दुष्काळ अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, गेल्या सन 2023चा पीक विमा व दुष्काळ अनुदान अजून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालं नाही. आता पेरणीचे दिवस सुरू झाले आहेत, त्यामध्ये शेतकरी चिंतेत आहे आणि अशा अवस्थेत शेतकऱ्यांना अनुदानाची व शासनाच्या मदतीची आवश्यकता आहे. जर शेतकऱ्यांना पीक विमा व दुष्काळ अनुदान मिळाले नाही तर आत्महत्याशिवाय पर्याय नाही. आपण पीक विमा डिसेंबर 2023मध्ये सरसकट शेतीचे 25% रक्कम जमा केली आहे. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम दाखल करीत त्यांच्या खात्यामध्ये 25% विमा मिळालेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा दुष्काळी जाहीर झाला असला तरी शेतकऱ्याला क्लेम दाखल करण्याची काय आवश्यकता आहे? शासनाने पीक विमा सरसकट 25% वाटपही केलेलं आहे. तरी ज्या शेतकऱ्यांनी आता ऑनलाईन क्लेम दाखल केला नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ पीक विमा अनुदान जमा करण्यात यावं. येत्या 6 दिवसात पीक विम्याचे अनुदान जमा न झाल्यास दिनांक 10 जून 2024 रोजी शेतकऱ्यांना घेऊन कोरड्या विहिरीमध्ये बसून बेमुदत आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर शिंदे यांनी दिला आहे. तसेच या दरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील, असे निवेदन विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर व जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे दिलं आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनी, फुलंब्री, औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.